जरकन डायमंडचं काम तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि सोबतच जरी वर्क असणार आहे. पायपिंग छान केलेली आहे. तर बेस्ट क्वालिटी साईधारा तुम्हाला पुरवत असते. बरेचसे आपले जे कस्टमर आहेत फक्त इंडियाचे नाही तर इंडिया बाहेरचे देखील आहे आणि बिल्स देखील त्यांचं काम सुरू आहे बिल बनवायचं. तर ह्या रीते आपल्या इकडे पॅकिंग केली जाते. बघा, बघू शकता तुम्ही साईधाराचा प्रॉपरली लोगो असणार आहे. तर तुम्ही देखील नक्कीच साईधाराला व्हिजिट. आयकॉन शिफॉन फॅब्रिक, जरी वर्क आणि मल्टी कलर मध्ये एम्ब्रॉयडरी. तर ही सुंदर साडी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कुठे भेटणार आहे तर saidharanx मध्ये. तर मित्रांनो, मनापासून स्वागत आहे saidharanxच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं ते. वन बाय वन मी तुम्हाला छान छान कलेक्शन शो करणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण वन बाय वन आता कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. तर नंतरचं जे आपण कलेक्शन बघत आहोत याच्यानंतरचं सिल्क फॅब्रिकमध्ये असणार आहे. बघा, आयकॉन शिफॉन असू द्या, सिल्क असू द्या, पैठणी असू द्या, कॉटन असू द्या, प्रिंटेड कलेक्शन असू द्या, तर सर्वच कलेक्शन कुठे भेटणार आहे तर फक्त आणि फक्त saidharanx मध्ये. असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकताय आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे काही आम्ही कलेक्शनचे व्हिडिओ अगोदर टाकलेले आहेत किंवा पुढे टाकणार आहोत ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जे काही कलेक्शन तुम्हाला पाहिजे असणार, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, MP, UP, Bihar, महाराष्ट्रामधून जिथून पण तुम्ही व्हिडिओ बघत असणार, तुमच्या साईडला कुठल्या प्रकारचे कलेक्शन जास्त मागणी असते तुमच्या साईडला, तर ते सर्व कलेक्शन आम्ही तुम्हाला शो करतो. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, सर्वच इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून भेटणार आहे. आणि एवढंच नाही, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याच्या व्यतिरिक्त COD available आहे. तुमचा मिनिमम ऑर्डर 10 ते 15 हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. तर वन बाय वन आपण डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स बघत आहोत मित्रांनो, आणि कलर कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट असणार आहे. 99 पासून तुम्हाला भेटणार प्रिंटेड कलेक्शन. तर तुम्हाला रेग्युलर यूजसाठी हव्यात, वेडिंग सीझन सुरू आहे म्हणून वेडिंगसाठी हव्यात, बस्त्यासाठी हव्यात, देवाणघेवाणसाठी हव्यात, तर प्रत्येक प्रकारच्या साड्या तुम्हाला saidharanx मध्ये भेटणार आहे. आणि एवढंच नाही, साडीचा fall, petticoat, readymade blouse, blouse piece, तर सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये एकाच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये, ते म्हणजे saidharanx. Surat स्टेशनपासून saidharanx ही जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. पण तुम्ही काय करायचंय, स्क्रीनवरती नंबर जे तुम्ही पाहत आहेत सेव्ह करा आणि सुरत स्टेशनला आल्यावर एक कॉल करा, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येईल. तर मित्रांनो, हे जे कलेक्शन आपण बघत आहोत जॉर्जेट फॅब्रिकवरती, त्याच्यानंतरचं पण जॉर्जेट फॅब्रिक होतं, yellow colour, red colour, green colour, organza fabric असू द्या, तर हे डिफरंट डिफरंट कलेक्शन तुमच्यासाठी आम्ही नेहमीच घेऊन येत असतो. वेगवेगळे रंग आणि वेगवेगळ्या डिझाईन, भरपूर व्हेरायटीज आपल्या इकडे अवेलेबल आहे. बेस्ट क्वालिटी असणार आहे आणि होलसेल भावात तुम्हाला मिळणार आहे. नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत जिमीचू फॅब्रिकमध्ये असणार आहे, tone to tone work, cut work, सिक्वन्सचं work, zircon डायमंडचं काम. तर ह्या प्रकारे एकाच साडीमध्ये एवढं वर्क तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असणार आहे. कोणाला खूप जास्त भरलेली साडी आवडते, कोणाला खूपच सिम्पल आवडते, कोणाला प्रिंटेड आवडते. ते सर्व प्रकारचे जे कलेक्शन आहे तुम्ही तुमचं शॉप आहे किंवा तुम्ही घरातून व्यवसाय करताय तर हे तुम्ही स्टोअर करून ठेवलं पाहिजे. आणि ते सर्वच कलेक्शन कुठं भेटणार आहे, एकाच छताखाली, ते पण साईधारामध्ये. नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत आयकॉन शिफॉन फॅब्रिकवर संपूर्ण तुम्हाला जरकन डायमंडचं काम तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि सोबतच जरी वर्क असणार आहे. पायपिंग छान केलेली आहे. तर बेस्ट क्वालिटी साईधारा तुम्हाला पुरवत असते. बरेचसे आपले जे कस्टमर आहेत फक्त इंडियाचे नाही तर इंडिया बाहेरचे देखील आहे. 35+ कंट्रीमध्ये आपला माल हा एक्सपोर्ट होत असतो. मागे तुम्ही ते बॉक्सेस बघत आहात ना, ते पॅकिंग झालेले बॉक्सेस आहेत. ह्या प्रकारे व्यवस्थित इथे पॅकिंग करून येणार आहे साईधाराच्या लोगोसह. आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत जॉर्जेट फॅब्रिकमध्ये असणार आहे आणि ही जी डिझाईन तुम्ही जरीने बघताय प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला नवीनच बघायला भेटणार आहे. या पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल भेटणार आहे, डिझाईन देखील भरपूर असणार आहेत. आता एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं पॉसिबल नाही होत. नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा किंवा वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. वेबसाईट आहे www.saidharanx.com. तर या प्रकारे फॉईल प्रिंट देखील आहे, हँडवर्क देखील आहे, लटकन्सचं कामगिरी देखील केलेलं आहे. डार्क कलर्स, लाईट कलर, जरकन डायमंडचं काम असू द्या. तर आपण जे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत ग्रीन कलरमध्ये अतिशय सुंदर आहे आणि सोबतच जरकन डायमंडचं काम बघा. सिल्क फॅब्रिकवर एवढी ही सुंदर साडी आहे मित्रांनो. बॉलिवूड कन्सेप्ट असू द्या किंवा मग तुम्हाला पाहिजे असणार ट्रेडिशनल सर्व काही लुक, तर सर्वच काही भेटणार आहे साईधारा NX मध्ये. ही जी त्याची बॉर्डर तुम्ही बघत आहात जरकन डायमंडने अतिशय सुंदर आहे आणि सोबतच त्याची ब्लाऊज पीसची जर गोष्ट केली तर नेक वर्क तुम्ही बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. सिल्क साडी आणि वेल्वेटचं ब्लाऊज अतिशय बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात आता. तर ह्या प्रकारे सिल्वर कलरमध्ये तुम्हाला ब्लॅक अँड सिल्वर कलरचे सिरोस्की डायमंड लागलेले भेटणार आहेत. आपण वेअर करून हिला बघूया बरं का लुक कसा वाटतो हिचा. तर बघा ह्या प्रकारे लाईट कलर्स, डार्क कलर्स आणि हे जे वर्क आहे ना सिरोस्की डायमंडचं अतिशय सुंदर दिलेलं आहे मित्रांनो. तर मला तरी असं नाही वाटत की तुम्ही हे कलेक्शन स्किप केलं पाहिजे. आणि जर तुम्ही घेऊन चालले आहात कलेक्शन 6 महिन्यापर्यंत विकलं नाही जात आहे तर टेन्शन घेण्यासारखी काहीच गोष्ट नाही, एक्सचेंज करू शकताय. 20 ते 25% तुम्ही बंडलच्या बंडल आणून द्यायचे आहेत आणि आपल्या इकडे जे काही नवीन कलेक्शन आलेलं असणार त्याच्या बदल्यात तुम्हाला एक्सचेंज करून देण्यात येईल. नंतरचं जे कलेक्शन आहे हे देखील जिमीचू फॅब्रिकमध्ये असणार आहे आणि त्याचं बॉर्डरचं तुम्ही वर्क बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. जरकन डायमंड आणि सोबतच सिरोस्की डायमंडचं काम. त्याच्यानंतरचं आपण कलेक्शन बघूयात. तर ह्या प्रकारे टोन टू टोन वर्क आहे, सॅटिन पट्टा दिलेला आहे, जरीचं काम आहे आणि सोबतच सिरोस्की डायमंडचं हे काम अतिशय हे सुंदर कलेक्शन असणार आहे. तर इथे आपल्याला बरेचसे कलेक्शन बघायला भेटणार आहे. पूर्ण इथून तिथून सर्व साडींचं कलेक्शन असणार आहे आणि साईधारामध्ये फक्त साड्याच नाही, कुर्तीज, लेहेंगाज, गाऊन सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये असणार आहे. थोडं आपण इथे नजर मारूयात तर कशा प्रकारे पॅकिंग होते, तर ह्या प्रकारे पॅकिंग होत असते. तर दादा पॅकिंग करताय बघा, सर्व बंडल इथं पडलेले आहेत आणि बिल्स देखील त्यांचं काम सुरू आहे बिल बनवायचं. तर ह्या रीते आपल्या इकडे पॅकिंग केली जाते. बघा, बघू शकता तुम्ही साईधाराचा प्रॉपरली लोगो असणार आहे. तर तुम्ही देखील नक्कीच साईधाराला व्हिजिट केलं पाहिजे मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. अधिक माहितीसाठी डायरेक्टली दिल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.